नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन शुद्धीपत्रक दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन शुद्धीपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. विधी व न्याय विभागाच्या दिनांक 7 एप्रिल 2025 रोजीच्या शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की विधी व न्याय विभागाच्या दिनांक 20 मार्च 2025 रोजीच्या शासन शुद्धीपत्रकातील परिच्छेद क्रमांक 1 मधील 1 अ मध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ आणि गट ब कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीच्या वेतन निश्चितीमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. त्याऐवजी उपरोक्तप्रमाणे सुधारित वेतनश्रेणीत वेतन निश्चिती करतेवेळी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ आणि गट ब कर्मचाऱ्यांचे दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी सातवा वेतन आयोगात वेतन एकवटत असल्यास सदरबाबत खालील उदाहरणात दर्शवल्याप्रमाणे वेतन निश्चिती करण्यात यावी असे वाचण्यात यावे असे शुद्धीपत्रक काढण्यात आले आहे. या संदर्भातील हे दोन्ही शासन शुद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हे दोन्ही शासन शुद्धीपत्रक डाउनलोड करू शकता.